तिथे दोन नाही आला परतच नाही दोन ते हा आलेचार आलेच्या येतेच नाही आता तू, परत आर तू का काम परत खेळतो अरे चाल तू तायनी का करून टवळ का काम धंदा सोडून काय झालं खेळणं थे पोरां सांगा आता लपाशी भीती खेळवतो थे। तुला नासा, तुला टाकला पाहिजे पोरात खेळायला तो वय का झालं ना तू आता फार कॉलेजला तुला फर्स्ट इयरला तू आता खेळतो का अजून गोटे खेळतो संपलं ना आता ना येऊन करू नको घरी जाय पटकन आणि ती निळी बॅग तिला काढून दे आणि ते माझ्या हिस्तरीचे कपडे आहेत ना त्या बॅग मध्ये सगळे भरून ठेव आणि व्यवस्थित बॅग लावून ठेव खाली आपण तुम्ही कुठं चाललो म्हणजे दुबईला चाललोय दुबईला जायचंय मला ती बॅग तू भरून ठेवता जा पटकन जा मला जायचंय दुबईला कुणाट काय करीत बसतोय इथं जायचं काय करायचं त्याला नकार घेत जाऊ खेळामध्ये ते काय लहान आहे का तुमच्यावर किसी से कहे चाले थांब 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 दोन मिनटं थांब कुठं चाललं रे जरी चाललोय हा जरी चाललोय चल फाटी येऊन येऊ लोस अह जरी जायचं आहे ते बॅजबीत भरायचे एशरी तबडे आणायचे डेपोटीला जायचे दुबईला आणि आता मला खेळले पोरां मत खेळून नाही दिला भाऊ जाऊ दे भाऊ अरे जाऊ दी साधन का तुला डेपोटी कामच सांगते डेपोटीला काय काम आहे जाऊ दे भाऊ तेव्हाची मला आधी जात आत्ता केवळ म्हणजे का आत्ता दिवस बोर जाईल मा कुठं जायचे म्हणले दुबईला दुबईला भेट दुबईला चालले डेपोटी हां मला म्हणे मला जायचं आहे म्हणे ब्याजबीत भरून ठेव आलोच मी म्हणे तेव्हा हा का हा बर बर जा झडपोटी डुबल चालली होत काय साधा भाऊ निवांत बसले पुत पुसावं लागत कधी कधी काय मत तसे चांगले दिसते का आता पुशी लिहिले मग बघ ना तुम्ही बसा आपला निवांत वाडाच्या सावलीला मग आता काय नांगरी तो काय पावसात आता नाही ना आंगरायचं पण गावात काय चाललंय तुम्हाला माहिती का काय चाललंय कुठं पेटलं काय मला तु कुठे पेटलं बिटलं नाही हो मग आपले डेपुटी ना डेपोटी गावाल गावाला चालले जाय ना गावाला चाललंय आपल्याला काय करायचं गावाला म्हणजे डुबईला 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 हा डुबईला डुबई हा इमानानी डू मे गाव डुबायचं आणि ते चालले इमानानी दुबईला हा ग्रामपंचायत खाल्ली ना कोण ला तु सांगितलं तुला सांगितलं डिगे नाही का डिग्या त्यांनी सांगितलं तू विचारून ये नाही तिला आणि त्याच्या नाही लक्षात राहत ते चालले असते देवगावलं त्यांनी सांगितलं दुबईला येतो विचार तू विचारून नाही तू परत मीच माझ्या कानाने ऐकतो दुबईला चाललेत का बँक पटाळ्याला चालले बरं आहे का तुमच्या कानाने अरे तू इचर तू आता मी बाहेरून तू अस आज जाऊन विषय हा मी ऐकतो तू मला कसं ऐकू येईन साधा भाऊ लोकांच्या मनातलं ओळखितो कानपूरला पक्की आपली कॅप्चर करीत रेंज जादा याला मग तिथून वायर ऐकू येत तुम्हाला बिगर वायरच टावर मोठा तू आज ना इथूनच ऐकू तुम्ही वयात आवाज हा डेपुटी अ डेपुटी काय झालू भारी दिसतात राव डावळी का चांगला वाटतय का हा लय भारी काय म्हणतो काय लाल तुम्ही कुठं चालले कुठं चाललोय डुबायला चालले ना दुबईला हा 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 दुबईला होय बर तू बरं वासा असतो माया चालले काय चाललंय डेपोटी कवा खातो कवा हा वासा असतो तुला कोण म्हणलं दुबईला चाललो ते मला तुमचा डिग्या म्हणला दुबईला चाललेत म्हणून गावात का के दुबईला चाललो म्हणून हा मला ते कोण याखांदी वचतो आणता अंग दुबईहून का हा तिकडं बॅग स्वेटर भारी भारी भेटते दिसतो ओळा पण सारा म्हणून एक काम कर ना काय मी काय म्हणतोय मला वस्तू आणोच तर एवढं वजन दे आणायचा आणायचं दुबईहून काही वजन तुला घेऊन गेलो तर आणता येईल एक काम कर तुलाच नेत होऊन तुम्हाला एक सीट आहे माझ्या शेजारचं असं मोकळा राहायचं तुला घेऊन जाईल जागा नाही मी टावर बस नाही नाही सीट मोकळ माझ्या शेतात माणूसच येणार नाही मला आता फोन आला तुमच्या शेतात सीट आहे कोणी असलं तर घेऊन चला म्हणून तुम्ही तर मला काय अडचण यायला दुबईला अरे गावातला माणूस द्यायचा ना मग कोणला न्यायचं आवर आवड सोडून जाऊ नका टेपोटी अरे बाबा एकदा शब्द दिला म्हणजे दिला पटके कपडे घ्या दोन तीन ड्रेस अरे एक नगर बाबा गावात पाहिले का साधा भाऊ पाहिले पाहिले नाही चांगलं ऐकलंय <laughs> तुला शीट हे नाही का त्याच्या बाबतीत शिट ये, बस। ये मनात दिसेन तुला मी जवळ ठेवून बॅग मनात गेल नाही पाहिन ते हरून बावळा बिवळा ठीक काय तुला डेप्युटीने अरे तुला लक्झरीत नाही स्वप्न मला आवरायला लावले त्यांनी हा आवर, आवर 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 जा पिशीर आणि दोन चार अंडरप्वे घेऊन लागत्या बदलायला जा नाही तू जा तुम्ही जा माय कॅन्सल हो कशाला कॅन्सल ते नेणार आहेत माय कॅन्सल मी चाललो का जा जायचं निघाला येनानी बस आयला डेपुटी डेपुटी अ कोण आहे रे खात सदा तू हे होय नाही वाळ खायचा आवाज आता तुम्ही जमिनीवर आय का तुला हवेत तरंगायला लागलेत का मग पुच का बोलतो काय झाले भरले का बॅगा बॅग हा अच्छा अच्छा तुला बी कळायला काळायला म्हणजे बरोबर अख्ख्या गावाला कळायला दिसते बघा गेली ना ग्रामपंचायत खड्ड्यात त्याच्यामुळे तर बॅग भरल्या चौदावा इत आयोग पंधरावा इत चाटून पुसून तळाला काही राहून द्या आणला काही एकटेच चालले भरून आम्हाला माहितीये कोणाच्या का ग्रामपंचायत तरली कोणाच्या का तुम्हाला सांगू नको हे पाट्या स्वतःच्या जीवर चाललाय बरं का ग्रामपंचायत मधले आम्ही नसतो का आ... आम्ही ग्रामपंचायतला देत असतो <laughs> ग्रामपंचायत झाडणे झाड नाही आमच्या पैशाचे मला सांगा पंचायतीवर पाहिले ना लोक दहा गावाचे सोन्याचे कौलकस का का काय ग्रामपंचायती होऊ सोन्याचे कौलकस का का काय म्हणजे डेप्युटीन टाकले ते अरे काही नसले ना तर सोन्यासारखी ग्रामपंचायत चालली आमच्या पंचवार्षिक मध्ये कोणाला काय गावाला कारण तुमच्या टायमाला सारखा गोंधळ अरे ग्रामपंचायत मध्ये भांडण पेटले अरे ग्रामपंचायत आमच्या काळात सोन्यासारखी ग्रामपंचायत चालली ते जाधवाच्या सोन्या होता सर पण तशी वाट तुला झालंय ग्रामपंचायतीच तुला सोन्यासारखी ग्रामपंचायत ना तुला खपाना आमच्या काळात ग्रामपंचायत चांगली म्हणून चालली म्हणून बेगा भरून भरून जेवढा आला कुठून तुम्ही लक्झरीचे सोडून यष्टीने जाणारे माणसं ना आता गोष्टी चालल्या तुमच्या मला सांगू नको तिस वतनदार वतनदार घराणे करतो अरे माझा आजा त्या काळात अमेरिकेला जाऊन आलेला आहे मला अजून निंबा निमे देश फिरायचे राहिले तर गेलते इंग्रजांनी ने नेलते त्यांना लढायला अध्यक्षातले होते ना सोपतीला आमचे तुम्ही लागले सांगायला अमेरिकेच्या गप्पा अरे आमच्या आजी इंग्रजाच्या लढाई नाही लिहिले इंग्रज पळून लावले आमच्या आजी तुमच्या आजीने कोया उठल्या इंग्रजाचे सामील झाले होते तुमच्या आजे म्हणून वतनदार दिलं इं� तुम्हाला इंग्रजामुळे वतनदार कारण भेटलं नाही तर खरे वतनदार आमचा आजा होता इंग्रजा बरोबर लढाई केला इंग्रज पळून लावले इंग्लंड आणि जरा फरक कळतो का तुला अमेरिकेचे वेगळे इंग्रज इंग्लंडला असते अरे हे समजून घ्या तुझ्या आजी सगळं माहित नव्हतं हे अहो अमेरिकेला कशाला इंग्रज इथं जर्मनी बरोबर लढत होते इतिहासन बी त्या सगळंच कच्च तुमचं आणि आमची वतनदारी आहे ना इंग्रजांची नाही महाराजांच्या काळापासूनचे वतनदार आहेत आम्ही अरे भाऊ तुला इंग्लंड मधला अमेरिकेने मला फरकच कळाला नाही ना त्या टायमाला इंग्रज पिटाळून लावले म्हणून अमेरिकेच्या राजाने माझ्या आजाला सांगितलं दोन्हीबाज चहा प्यायला हे पत्र पाठिल तेव्हा आज अमेरिकेला गेला हा आता आज गेलाय ना तुम्ही जायचं नाही बाकी माहित नाही जायचं नाही म्हणजे नाही जायचं सदा करून महत्वाचं काम आहे काय दोन चार चारतीलाची एरी घेता काय अरे भाऊ त्यालाचे माझे मित्र आहेत सगळे तिथं कि असे गोल गोल बांधून माग शब्द सोडणारे मित्र मित्र तुमचे आणि टोपी घालणारे शत्रू झालो बॉल डील तर घेऊन जायचं ना काही एकटेच निघाले मल्ल्या माग गाव तर तुम्हाला खुल्या निघाले अरे भाऊ माझे महत्वाचे काम आहे साधा या करू नको ग्रामपंचायत एक रुपया नाही घेतला रे मी हा एक रुपया सोडून सगळे घेतले त्या फोटोपासला रुपये ठेवलाय तुम्ही फक्त किंवा दिसला नाही म्हणून राहिलाय कसे जातात बघतो तू आम्ही तुझ्यात नकोदर बाहेरला माझ्या मी जाणार म्हणजे जाणार एकदा निश्चय केला ना के मी जात असतो तुला चहा घ्यायचा जातो तू तु। चहा नाही तू मला इथं ठेवायचं तो मी बघ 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 अरे नको रे जळू खाक झाला खाक जय आवरला का गरी बर दुपारी निवंध बसले ना सदा वाकडी केली वाट वाकडी करायची ना वेळ आली काय गावात चाललंय काहीच माहित नाही का नाही काय झालं असं एवढं काय झालं काय झालं डेपुटीनी लुटली ना ग्रामपंचायत पंचायत चौदा वित्त आयोग पंधरा वित्त आयोग घातलाय बॅग मध्ये निघाले फिरायला दुबईला दुबईला चालले दुबईला झालं बो झालं व सुरू तुमचं अरे जाऊ दे ना बरं झालं गावातलं लेकरू जाऊ दे परदेशात आणि ऐक ना मला तर वाटतय मला चष्मा आणि एक काठी आणायची ऑटोमॅटिक बटन तर आपलं होती बरं झालं जातोय ते हा गाव डब्यात घालून तुम्हाला तुमच्या पडले अरे मी पहिल्यापासून मला वाटलंच होत तुमच्याकडे यावा नाही तुम्ही ये ना बरोबर त्या भागाला लागलेले डेप्युटीचे काय ग्रामपंचायतीतून गोळा येतो का काय अंदाज झालं वर तो सुरू झालं अरे उलट आनंद वाटाय पाहिजे आपलं चाललंय एकरूप परदेशात तुम्हाला काही आलाय जास्त सांगायला उलट ती त्याला आहे ना मना ले ना, मन ले ये ये त्या लेकराला परदेशात गेले ना त्या मल्ल्याला घेऊन या लेकरू परदेशात चालले त्यांनी गेलाय थरड सगळा तुमच्या पुढे ना डोका आपटून उपयोग नाही आहे ना मला आनंद झालाय राव तू काय हा चष्मान काठी ना काठी तिकडे चष्मा तिकडेच राहणार आहेत बघा वाट का अरे उलट बरं झालं ना ते ना आम्हाला सांगतो इम्पोर्टेड काठी परदेशातली बटन दाबलं का लांब पुढं माग लागलं त्याचे आमच्या पण आण सांगतो ना परदेशातला काही दिवसाचा अनण्या मोजी ताका काय अरे पारंब्या बघ ना दिवसेंदिवस किती वाढू राहिले झाडावर झाड होत आपलं पारंब्या खाली हा आणि गाव बारीक झाले जावा बारीक झालं हे तू कोड्यात नको बोलत जाऊ रस बाबा तुम्हाला तर काहीच माहिती नाही काय झालं ए मोबाईल त्या डेप्युटीचा असं कट करा ते काय होतं आपला विषय आहे ना हा डेप्युटीचा कट करा तो बैला निघाले डेप्युटी ग्रामपंचायत खाऊन सगळी अरे मग बरं झालं ना माझं काम होतं होत कुठं एकदा लावशी सारखी कॅप आणायची होती मला त्याला सांगतोच मी आणायला दुबईवरून हा आव त्यांना जाऊन कशाला द्यायचं जा गाव भरून पैसे चालले तुमच्या टोपीचं काय गावाला टोप्या घातल्या तुम्हाला टोपी आणायची बा तुम्ही राजस्थानला गेलते ना आता गेलतो ना तिकडून आणायचा एखादा टोप टोपीच्या कुठं माग लागले बेपुटेल जाऊन नाही द्यायचं आपल्याला नाही जाऊन द्यायचं नाही जाऊन द्यायचं जाऊन ना मला टोपी येईल ना रे तुमच्या पुढं तर डोका आपतू उघाडे त्या डेपुटीने ना असे धरलेत ना राहू की तू बरोबर दुसऱ्यांच्या राशीला तारात देते तिकडे बर ना इकडे आबा बरोबर म्हातारे माणसे धरली तुम्हाला आहे ना ग्रामपंचायतीतून ना डोल चालू केला पाहिजे आणि ढोल दिले पाहिजे दोन तुमच्या गळ्यात डेपुटीच्या नावाने वाजायला बसाय विच तू काय काढशील काय कळायचं नाही आम्हाला मला <saat> <laughs> सोडून चालले होते काय तू आला काय खरच मग अरे काय बावळा ठे काय तर तुला माणसं आड बोललेले कळत का नाही आडपॅट वाळीच चाललं तू चाट्यापाट्याची <laughs> वल्ली ना ना होती ना काय तुला कुठं नेवती मला यायची म्हणजे यायची तुमच्या सोबत तुला बुटाट टाकी ना तुम्ही करू नको बुटाटी टाकीन मी अरे तुम्हाला काही शब्द बोलत का नाही काही कळत नाही आडव पडले कळत नाही तुम्हाला माणसाने काय नाही मी जात्राला चाललो काय भैरवाच्या जात्राला चालले काय ते चालले तिकडे मग मी चाललोय तिकडं आला का तो माग पाठी काय माय मागा पाठवलं नाही बॅग बघावं लागेल ना गाव तुम्ही हाबुल केला हाबुळ कोळ कोण झालाय गावचा अरे नका रे एवढे हे करू मी कुठं चाललो दुकानात जरी चालू, दुकाना चालू तर तुमच्या जा पोटात जळ उठतोय अहो दुकानं चालल्या नाही तुम्ही चालले तिकडे खलीपाकड काय म्हणला बुर खलिपा म्हणलोय मी अरे ते दुबईला मग तुम्ही कुठं चालले दुबईला का हा अरे हा हा दुबईला चाललोय <laughs> पण आता बघ मी दुबईला चाललो अरे तू याला जाल्याला चालले तू आहे सिटूर बसायचं आता चाललं डोक्याच्या मी म्हणलंच होता साधा भाऊ तो आडे काठी घालणार म्हणून अरे ती आंड्रे पॅन्ट वल्ली आहे ती पिळून आता तिला सुखीत बसायचं का आतली तरी कोलडी आहे का नाही तर जांग येते तर खिडकी सुखा तो मला काय करायचंय मनाच्या खिडकीवर मग अरे चांगला का दोघ हजार सीट नाही मी येणार आहे मी आहे एक सीट बीट नाही मला यायचं मी तुम्हाला जाऊन देणार नाही

जायचं नाही तुला सीट बुक केलं त्या सीट वर बस माझ्या मुळे तुझं झाल्याची ट्रिप आता याच्यामुळे तुला नाही नसतं जाऊन सदा सदा अरे जाऊ जाऊ दे ना आम्हाला जाऊन दे अरे नामा चेस मा परदेशात काठी ती पुढं माग अरे लाल करायचे अरे झाले का काय अण्णा मला आहे ना मला आहे ना डल हाऊसची टोपी सगळं आणि डल काढून आणि टोपी तिची तिथे जाऊन आणि तो पण मला जाऊन ते दिलं पाहिजे मला जाऊ दे ना हाऊसीची टोपी लागे ती का हाऊसीची नाही चालत का काय बन काय अण्णा चष्मान टोपी करता गाव लुटलाय हवाच आणि तुम्ही सपोर्ट करीत त्यांना अरे निस्त वतनदार वतनदार घर म्हणा दुसऱ्या वेळ जळतो लोक दुसरीकडे परदेशात चालले का लग जाऊन दे ना त्यांना परदेशात जायला आमचा विरोध नाही ग्रामपंचायतीचा माल माले विरोध आहे अरे याला झाला का काही एवढा ग्रामपंचायत मध्ये माल केलं लुटून चाललो मी कोणती सोन्याची खान सापडली तुम्ही निघाले हे बघ मी चाललो होतो तुला घेऊन चाललो होतो मी घेऊन जातो मला जाऊ सांभाळतो बाजूला काढतो मी आंदोलन करणार रस्ता सोडा बरं एक काम कर आपण दोघे जाऊ चल तू माया बरोबर चल असं एकता येत नसतो मी पुरी ग्रामपंचायतची बोलडी घेऊन ग्रामसेवक सोडून सगळ्यांना ले नेता असले तरी येतो सांगा भाऊ तुमची बॉडी बिडी जाऊ जा दे तिकड मी डेपुटी चाललोय ना लय जर वळवळ करीत असले ना या नाडीने डेपुटी यांची हातपाय बांधून समजत का डेपुटी यांना सांगा ए मारा मार्या करू नका सदा तू बी याडाच राहिला रे अरे काय कोणी आपोआप का काय अरे येड्या मी चाललोय मुंबईला दुबईला नाही चाललो अरे दाजीची बदली झाली कोल्हापूरला मला म्हणले ये तू मुंबईला मुंबईहून कोल्हापूरला जायचं होतं ना सामान शिफ्ट करायचं त्यांचं म्हणून मला तिकडे बोललो त्यांनी अरे तुला कोण म्हणलं दुबईला चाललो म्हणून काय तुला कोण म्हणलं तुमचं ते पार्क ठीके अरे काय त्या ऐकता त्या टिकेला आडव बोललो होतो मी दुबईला चालले म्हणून निघा ना मग तुम्हाला कोणी आडवले हे पुरुषा अरे मुंबईला चाललंय चाल चाललो मुंबईला तर असं सकाळी जातोय संध्याकाळी येतोय दिवसातून चार चार हा चेंडी वाळूत घाल ना, ना सगळी खा जाईल सुटन सदा हा तुला माहितीये का हा दुबईला ये मना कुठून येत मुंबईवरून वरून हा मग मी मुंबईला चाललोय जाल्या अरे देवपटी दुबईला चाललोय ती खोट्या बोल हा आबा आबा ही देवपटी चाललाय दुबईला देवपुटी कुठे चाललंय का हो दवाखान्यात झाले ना तुम्ही अरे ते दवाखान्या चिकनगन मात्र ऍडमिट आहे दवाखान्यात काय झालं तिला चिकन गुन्हा झाला अंगोर काढलं तिनं मात्र ऐकत नाही आमची दोन ते चार दिवस आंघोर काढले आणि जाऊ हात पाय गळाले का पारून चालता येणार तेव्हा मग माहिती कोणाचले अवघड हे सगळे सांधे सुजत येत चालता येत नाही उठता येत नाही डेपुटी सध्या सातच चालू आहे चिकन कोणी डेंजर आहे बा आणि मग सांगायचं ना पटकन तुम्हाला हो तेच गणगण मला म्हातारी तर तुकत असला ना मला करमतच नाही तेवढं आहे म्हातारी काय होती दारात बसून असली जे तरी बाजल म्हातारी फक्त तंदुरुस्त पाहिजे आणि म्हातारीच एकदा दुखायला लागलं का मा काळी झालं म्हातारी जर आज बरं वाटायला लागले तेव्हा जर आज बरं वाटत ते दिवस गावात नाही आलो हा ते दाखवलं डॉक्टर डॉक्टर नाही सर त्यांच्याकडे दाखवलं बरं बरं काय नाही आज जरा उलगाडी म्हातारी आज जरा थोडं बरं वाटायला लागली आता त्याला तिचा मस्त डाळ भात घेऊन चालू आहे खिचडी आवडते आता डॉक्टर म्हणले उद्या सकाळी सोडू अकरा साडे अकराला फोन करा मग मी आणला नाही मोठी गाडी नेणार तरी गरज पडली सांगा आम्हाला काही काम बर नाही सांगा नाई मग काय नाही भो सगळं आहे ते आई करताय की नाही आपलं करता दोन दिवस नाही आपल्याकडे सगळं काम गेलं ना खड्डे म्हणलं आई विना पाहिजे आई जीवे आईवर आहे का ना मग अरे डेप्युटी आहे ना आईसाठी काही करायला तयार होते हो आणि तसं शेवट हे बघ आई आई असते असती आईशिवाय काही खरं नाही रे जगात मला आई नाही ना मला आठवणी आम्या अय चालू रोड नको ना त्या जगात ना आई असले ना सगळे रे आय नसल्या कोण नाही कोणाच खरे खरे तुला तर आई होती जीव लावायची किती आणि त्यात तुम्ही बायको उभी नाही तर तो लय आलो होते बस नको रोड चल, चल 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 ये चल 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 तू का ना काय डेप्युटी डेपुटी ना दवाखान्यात गेले त्यांची आई आजारी आहेत ना दोन तीन दिवस ते चिकन गुन्ह्या मोहात आईचा विषय निघाला झाला हे करडत आई नाही ना त्यामुळे ती आठवण आली आता आईची आठवण आल्यावर काय तुम्हाला माहितीये किती आवड नाही खरी गोष्ट तेच म्हणलं आई सारखं दैवत नाही पण जालू सगळं त्याच्या हातात लेज पाहिजे आता मारा आबा ठीक आहे आता शेवटी देवा घरी ज्याला जायचं त्याला जायचं परिस्थिती असती स्वीकारावीच द्यायची नाश्ता चारायची आई आई सर नाही येणार नाही कुणाला आईची सर कशी येऊ येतच नाही येणार तिचं ऋण फेडू शकत नाही जाऊ दे आता जालू तुझ्याही हातात नाही कोणाच्याच हातात नसतं अस बस हा भाई होईल तुला घरी जेव्हा अ शामराव चालू भाऊ इकडे चल काय भुण म्हणतो बस बस एकदा अयो कोण चाललंय ते घरी चाललो त्याला घेऊन जेव्हा घाला म्हणलं तोंड काम एवढं उतरलं काय झालं काही नाही आता डेपुटी येत ना त्यांच्या डबा घेऊन विषय निघाला तर आठवण आली आई गे थोडस हे झालं खरं सांगू ग श्यामराव आई पाहिजेच आता मला आई नाही ना तर मला माहिती आहे माहेर पण नसता माहिती का घराला घरपण पण राहत नाही त्यासाठी कोणाच्या पण घरामध्ये आई असण लय गरजेचं असत आता श्यामराव माझच घ्या ना आता आई नाही तर माझं माहेर बंद झालं बघा मी जाऊ पण शकत नाही कधी तिकडे आणि गेली भाऊ भाऊ कुणा कुणाचे नसतात आए... तुमचं बरं बाबा खरं आहे सुगंधा बरं काय कोण कोणाचे आई वडील आपल्या पूर्ण का सांगा नियती ठरवेल सा तसं राहावं लागतं आपल्याला बी अहो पण एवढं चांगलं आहे ना पण दोन भाऊ आहे तर आई पण कसं तिकडे काही का दिवस तिकडे काही दिवस राहतात तर तुला सांग सुगंधा माझी ती इच्छा आहे ना मला सांभाळायची आईला सुरेखाचं कसं कधी कधी ना ती मध्ये हाय ना मग तो भाऊ मग वाटा घेईन निम्मा निम्मा समोरू देणं त्याला बी निम असं पंधरा दिवस तिकडं पंधरा दिवस कधी माहिती तिला वाटाय तशी ती राहती ती पण माझी ती इच्छा आहे ना मीच सांभाळू आईला काही आई म्हणजे काही वज आहे का सांगा बर मला अहो जिने जन्म दिला तिचा कसला वाटा करायचा सांगा बरं वडिलांचा वाटा घालूच नाही म्हणतो मी सांभाळलं पाहिजे प्रत्येकाला पण काय होतं ज्या घरात दोन भाव असले ना अशा अडचणी येतात लग्न झालं नाही एकदा त्या आईवडिलांची फरफडच होती होतीवरती करतेत ना त्यावरती आपले खातेत पितेत पण त्यांचं फार सुरू झालं की ह्या सोनाला जमत नाही त्या सोनाला जमत नाही मग मी काय म्हणतो तुला जिजं राहायचं ना तिजं राहत जाय बरं झालं तू आठवण काढलीस त्या तरी मी एका आईला फोन करतो हे दोन दिवस झाले फोनच नाही माझा नाही तुला सांगू तुम्ही तरी माझा आईला फोन असतोच मला करमतच नाही त्याच्याशिवाय भावाकडे ना हा हॅलो अरे आईकडे ना फोन काय अरे काल सकाळी तर फोन झालता तू बसून सांगितलं नाही मला अरे नाही आली ती आता मला काय नाही की यायला असा किती वेळ लागतो पाच सहा तासात येते घरी ती बसून दिली तू अरे मग एक फोन करायचा ना मला अरे खरंच नाही आली आता कुठे गेली मला काय माहिती काय काय अरे ठेव म्हणतोय की आई तुझ्याकडे आली आलीये म्हणून काल काय हा तुम्ही काही म्हटलंच नाही नाही ना आलीच नाही ती घरी त्या सांगायचं आता काय करायचं ऐका टेन्शन घेऊ नका गेले असं टेन्शन घेऊन लगेच घरी येणार का आपण बघू काहीतरी आपण ते विचार कोणा तरी फोन लावून बघू त्या कुठे डेपोटीकडे जाऊ एक काम करू चाले डेपुटीकडे चल आपण डेपोटीला सांगू काय बनते काहीतरी मार्ग काढते ना याच्यावरती घरी येत ती येते सांगायचं राव मला कुठं पाव मला तर टेन्शन आलं शामराव जरा शांत डेपुटी आले अरे अरे oh, oh, हो डेपुटी ना भावाकडे आई होती ना तर ती येतो म्हणतो काल बसून दिली ती काल आलीच नाही ना घरी तुकली माधारी हा ना आता काय मला काही सुनाच काय कर कुठं श्वास तिला आली नाही म्हणजे कुठं गेली नेमकी काय माहिती मला फोन नाही केला जाईरी तिने फोन करून द्यायचा माधारी बसून दिली मी बस स्टँडला घ्यायला गेलो असतो ना अरे कालचा दिवस गेला रात्र गेली त्याला बी कळून काल सकाळी पाठवली तो विचारतो मी फोन केला आठवण आली म्हणून तुमचा विषय सगळ्या आईचा निघाला तर मला बी आठवण म्हणलं आई सगळं बोला दोन शब्द तर तो म्हणलं कालच बसून दिली अरे म्हटलं मग सांगायचं ना मला बसून दिली म्हणून कशाला बसून दिली नि बसून दिली म्हणला देऊ अरे आता मध्ये दोन ठा हे लागत येत ते स्टँड काय कुठं गेली लागला तू तू लागला मला सांगायला महिना महिना तिकडं भावाकडे आहे तो एक महिना इकडे एक महिना तिकडे ठेवित आता नाटक करतो काय तू सांगायला लागलं मला ओके खातो काय करते म्हातारीला तुमच्या माहिती मला ती आता काही गोष्टी बोलायला नको लावू तुझ्या बायकोला तुला ती म्हातारी चढ झाली बाकी काय नाही तुझं भावाकडे पंधरा दिवस इकडे पंधरा दिवस अरे जे जन्म दिलाय तिला तरी सांभाळा ना तो वाटणे गेल्या तिच्या बी अर्ध्या अर्ध्या कापून घेता का तिला अर्धी इकडं नार्धी तिकडं काय बायका नाही ऐकत डेप्युटी काय करू आम्ही तरी आता काय बायका ऐकत नाही काय करू डिपुटी तुम्हाला आहे ना तुमच्या बाळ्याने तुम्हाला कळत पोलिटिशनला जायचं कुठं जायचं पोलिटिशनला नको जो आधी नातेवाईक इकडे तिकडे विचार गेली गेली काय कुठं भावाला म्हणू करत कोणाचा फोन बिन आलता का तुझ्या बहिणीला बहिणीला फोन लाव ना फोन करतो गाडी लावी गाडी येतो कर गडबडू नको काय नाही होत पुढे नाही जाणार माझा ती हुशारी थांबा ना, ना ते एक मिनिट कम थांबा ना टेंशन टेन्शन हा हॅलो आके आई आहे का रे नाही असंच विचारलं मी मला वाटलं तो याकडे आली काय म्हणून हा नहीं। हा हा ठीक आहे ठीक आकेकडे नाही गेली ती आई कोणा माऊस भेट लावला हा हां हॅलो हां म्हणू शाख का मी हां कधी काल बर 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 हां मी मला तिथं टेन्शन आलं होतं नेमकं कुठं गेली कुठं गेली तो याकडे आली आहे तिला म्हणून अरे असं सांगाय तर ना मग मला किती काळजी पडली ते राम म्हणला की बसवून दिली मी काल हां मी आपल्या इकडे चिंतेत आली कशी नाही घरी मग किती पायाखालची जमीन सरकली रे बर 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 ठीक आहे हा राहू दे तुझ्याकडे हा हा तिला जवळ करमत येतो ठेव आणि मग बसून दिलं की मला फोन कर मात्र नाही ते मी ना एक काम करतो जाऊ दे मी येतो घ्यायला तिला हा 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 चालेल ठीक आहे ते काय अरे तुम्ही दोघात भावात तिकडून बसून दिली मातारी बसून दिली म्हणजे बस मग काय गुरु टाकून दिले का मेट्रो टाकून दिले गाडीत चढ जाईन म्हणून अरे म्हातारी मासाला समजत नाही तिला बहुतेक तिच्या डोक्यात तेच म्हातारी जाणार नाही तिला काय या डोक्यात तिच्या तू इकडे आल्यानंतर तू बघत नाही तु तुझी बायको हे करते तिकडे गेल्यानंतर तिथे मला माहिती आहे सासर खाली काय करू आता डेप्युटी बायकांना तरी आपण सांग बायकाला समजून सांगायचं सगळ्यांना आई काय आईच्या मनावर तिला कुठं राहायचे काय राहायचे त्याच्यावर ठरवत जा तुम्ही बळजबरी नका करीत जाऊ हा ना आणि एक काम करूया एकदा श्यामच्या आई पुस्तक वाच मग तुला आईचं माय मग कळ बर का एकदा बाप निघून गेले ना भाऊ मग कळतं पाठीवरच चित्र जात आई बाप जोपर्यंत तोपर्यंतची माझी ती परत नाही आणि आईबाप नसते दारात जरी बसून असले ना काही काम नाही करू दे लय मोठे पण असून लय मोठा आधार असतो समजून तुला मी, मी सुरेखाला आता बजावून सांगतो आईला मी अजिबात कुठं पाठणार नाही मी सांभाळणार सुगंध तिला आता तू पण सांग तिला की आई महत्वाची असते म्हणून सासू झाली मी सांगणार पक्षात तुमची बाई कोय तुम्ही समजून सांगा तिला बाई म्हणूस म्हणून नाही का मी तर मी तर बोलतो सुरेखाला आता काय त्याला बारीक विचार केला तर लोक म्हणतात लेख पाहिजे लेख पाहिजे सगळं पाहिजे काय दोन लेख असून एक लेख असून काय त्याची काय परिस्थिती झाली इकडे काय दिवस तिकडे काय दिवस अरे आई जर जड व्हायला लागली तर ते माणूस आहे का मला तुला सांगतो अरे देव बघितलाय का कोणी नाही बघितला ना ज्यांनी आई आईबापांच्या जन्म आलं ते बघितलेत ना मग आई बापाला देव माना ना तुम्ही आणि देवापेक्षा कमी नाहीत ना हो जाऊ का हा हा आणि तिला आता हा नेहमी जात घेऊन इच्छित आता आईला घेऊन या त्यांना तिथून निघाल्यावर अंदर व्यवस्थित सांभाळा